नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज 13 मे 2024 म्हणजेच सोमवारी सकाळ सत्रातील मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला लासलगाव मार्केटमध्ये काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये 13 मे 2024 रोजी सकाळ सत्राच्या लिलावामध्ये उन्हाळी कांद्याची टोटल आवक होती 65 वाहनांची. कमीत कमी रेट हा 1500 रुपयापासून उन्हाळी कांद्याला जास्तीत जास्त 2301 रुपयापर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर आपण सर्वसाधारण मार्केटचा जर विचार केला तर सर्वसाधारण 1700 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, इतर दिवसांच्या तुलनेत जर आपण कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगावचा जर विचार केला तर आज 200 ते 250 रुपयापर्यंत आज उन्हाळी कांद्याचा बाजारभाव वाढलेला आपल्याला दिसून आलेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.